नमस्कार, मी प्रज्ञा. आत्ताची ही कविता पावसाळ्यावरचीच जरी असली तरी थोडी वेगळी आहे. मला काही माझ्या मैत्रिणी म्हणाल्या, कवितेचा कधी हा विषय असू शकतो का? पण मी केली आहे ती कविता. त्यामुळे त्याची रूपरेषा अशी आहे की उन्हे थोडी उतरली होती, हवेतली गरमीही थोडी कमी झाली होती, वारासुद्धा मंद मंद व्हायला लागला होता. खरं तर मनही पावसाची वाट बघत होतं. वाऱ्याच्या मंद झुळकीत कुठेतरी गारवा आहे का हे शोधत होतं. चालताना माझ्याजवळून 2-3 सरडे बांधाजवळ पळाले. एक बांधावर चढला आणि ताठ मान दाबून उभा राहिला. तीनही सरड्यांचा रंग निळसर, जांभळट, लालसर अशा वेगवेगळ्या रंगामध्ये बदलल्याचे मी पाहिले. निसर्गाची कमाल बघितली. हे सरडे एरवी कधी दिसत नाहीत, परंतु पाऊस यायची वेळ झाली ना की मात्र यांच्यात खूपच उत्स्फूर्तता येते. इकडे तिकडे फिरताना दिसायला लागतात, अगदी ताजे तवाने दिसतात. त्या सरड्यांचे रंग इतके सुंदर होते की माझी नजर पुन्हा पुन्हा ते रंग बघत होती. पाऊस येणार वाटतं असं मी अचानकच म्हणून गेले. कदाचित पाऊस येणार असला की सरडा रंग बदलतो हे मी माझ्या पालकांकडनं ऐकले होते आणि माझ्या लहानच वयावर असताना मनात ठसले होते. आज पुन्हा प्रत्यक्ष पाहिले की त्या सरड्याची ऐट बघून मला असं वाटलं की खरंच निसर्गाचं देणं अपार आहे आणि त्यातूनच सुचलेलं हे काव्य आहे. काव्याचं नाव आहे उभा बांधावरी. हा उभा बांधावरी रंग नेसुनी अंगावरी, हा उभा बांधावरी रंग नेसुनी अंगावरी, आकर्षक दिसतो हे वस्त्र पांघरुनी, आकर्षक दिसतो हे वस्त्र पांघरुनी, हा टकमक बघतो मान उंचावनी, हा टकमक बघतो मान उंचावनी, हा उभा बांधावरी रंगबिरंगी वस्त्र नेसुनी. जाळीदार वस्त्र नेसतो स्वप्नील रंग लेऊनी, जाळीदार वस्त्र नेसतो स्वप्नील रंग लेऊनी, आला पाऊस सांगतो कसलासा आवाज काढुनी, आला पाऊस सांगतो कसलासा आवाज काढुनी, हा उभा बांधावरी रंग नेसुनी अंगावरी. हा सरडा रंग बदलतो पावसाची वर्दी देऊनी, हा सरडा रंग बदलतो पावसाची वर्दी देऊनी, वर्षा ऋतूचे स्वागत करतो रंग अंगात स्वतःच रंगुनी, वर्षा ऋतूचे स्वागत करतो रंग अंगात स्वतःच रंगवुनी, हा उभा बांधावरी रंग नेसुनी अंगावरी. खरंच त्या सरड्याला बघितल्यावर मला इतकं काव्य सुचलं, कारण त्या सरड्याचे जे रंग होते ना ते इतके सुंदर होते. आणि मुळात जाळी असा मी एक शब्द ह्याच्यात वापरला आहे, कारण वरच्या लेअरवरचे रंग आणि त्याच्या खालच्या लेअरवरचे रंग दोन्ही दृश्यमान होत होते आणि ते इतके ताजेतवाने आणि सुंदर होते की कोणीही त्या रंगांकडे बघून मोहून जाईल. असे रंग कदाचित चित्रकारही आपल्या चित्रात उतरवत नसेल एवढे सुंदर रंग होते आणि त्यामुळेच मला ही सुचलेली कविता होती, हा उभा बांधावरी. कशी वाटली ही कविता? आवडली असेल तर सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा आणि धन्यवाद.